नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहूयात नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव आणि तामिळनाडू राज्यातील चेन्नई मार्केट येथील आजचे म्हणजे दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार चोवीसचे कांदा बाजारभाव. मित्रांनो, सुरुवात करणार आहोत लासलगाव येथून. आज लासलगाव येथे तीनशे वाहनांमधून चार हजार नऊशे क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक ही दाखल झालेली आहे. आज उन्हाळी कांद्याला कमीत कमी एक हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दोन हजार नऊशे रुपये आणि सरासरी दोन हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तसेच चेन्नई येथे आज चाळीस कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. गोल्टी कांद्याला दोन हजार सहाशे रुपयांपासून दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. गोल्टा कांदा दोन हजार आठशे रुपयांपासून तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. मिडियम साईज कांदे तीन हजार तीनशे रुपयांपासून तीन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. मुक्कल साईज कांद्याला तीन हजार चारशे रुपयांपासून तीन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. फुलबिग साईज कांदे तीन हजार पाचशे रुपयांपासून तीन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकले गेलेत आणि एक्स्ट्रा सुपर क्वालिटीच्या कांद्याला तीन हजार सहाशे रुपयांपासून तीन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत आज चेन्नई येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.